जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यांचे खूप खूप आभार. आजचं आपले सकारात्मक वाक्य आहे, माझे संबंध माझ्या आंतरिक प्रेम आणि शांतीचे प्रतिबिंब आहेत, यावर माझा विश्वास आहे. माझे संबंध माझ्या आंतरिक प्रेम आणि शांतीचे प्रतिबिंब आहेत, यावर माझा विश्वास आहे. जसं मी मागच्या वेळीसुद्धा सांगितलं की संबंध हे फक्त नातेसंबंध किंवा रक्ताचीच नाती असतात तर असं नाही. तर तुम्ही ज्या व्यक्तींबरोबर काम करता, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सहवासात असणाऱ्या व्यक्ती, तुमच्या बरोबरीने काम करणाऱ्या व्यक्ती, म्हणजे तुमचे वरिष्ठ अधिकारी असू शकतात, तुमचा जर स्वतःचा बिझनेस असेल, तुमच्या एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही काम करू शकत काम करत असाल तर तुमच्या बरोबरीने काम करणारे किंवा जे कर्मचारी आहेत, जे कामगार आहेत तुम्ही ठेवलेले, त्या व्यक्ती, पण त्याही व्यक्ती तुम्हाला सहकार्य करतात, तुम्हाला मदत करतात. ही भावना तुमच्यामध्ये असेल, ती ऊर्जा तुमच्यामध्ये असेल, थोडक्यात तो स्वभावच असा असतो की लहान मोठं, काळा गोरा, उच्च नीच असा काहीही भेदभाव न करता प्रत्येक माणसाला समान दर्जा, समान आदर देऊन त्याला एक प्रकारची वागणूक दिली जाते. यामुळे काय होतं की बरोबरचे काम करणाऱ्या व्यक्तीसुद्धा खूप आनंदाने आणि एका वेगळ्या एनर्जीमध्ये जाऊन काम करतात की चला तिथे फक्त आपल्याला पैसा मिळतोय, आपल्या कामाचा मोबदला मिळतोय, तिथे दहा ते सहा, दहा ते नऊ मला बसायचं आहे, मला माझ्या कामाचे पैसे मिळतात, विषय संपला. ही एनर्जी तिथे बघायला मिळत नाही. ते तर असतंच, प्रत्येकजण आपल्या आर्थिक प्रगतीसाठी, स्वतःच्या गरजा भागवण्यासाठीच काम करत असतो, ही तर गोष्ट आहेच आहे. पण ज्या वेळेस असं प्रेमपूर्ण आदरयुक्त संबंध असतात, तसं एक वेगळं नातं झालेलं असतं की तिथे मी सांगितलं उच्च नीच असं नाही, काम शेवटी काम आहे, व्यक्ती आहेत, कधीतरी थोडेसे बरे वाईट प्रसंग होतात, कधीतरी चढउतार हा होत असतो, कुठलं कधीतरी त्यांच्यामधील बॉस किंवा ते वर्चस्व दिसून होतं. पण असं कधी होतं ज्यावेळेस कामाचा ताण होतो, ते काम व्यवस्थित होत नाही किंवा वारंवार चुका होतात, अशा वेळेस ते व्यक्तिमत्व बाहेर येणारच. फक्त कामाच्याच ठिकाणी नाही तर इतर म्हणजे रिअल लाईफमध्ये सुद्धा असंच होतं.
थोड्याशा चुका झाल्यानंतर थोडेसे हेवे दावे हे असणारच आहेत. व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आणि आपण देव नाही. देवांमध्ये सुद्धा जर दंतकथा ऐकल्या, पाहिल्या, मालिका जर बघितल्या तर त्यांच्यामध्ये सुद्धा थोडेसे हेवे दावे आहेतच की, ते कुठे नसतात. पण ज्यावेळेस असं मी सांगितलं की समोरच्याला प्रेम देणं, समोरच्याकडून प्रेम घेणं, समोरच्या व्यक्तींना आदर देणं, मान सन्मान देणं, त्यांना सन्मानाने आदराने वागवून त्यांच्याकडून प्रेमाने ते काम करवून घेणं, असं ज्यावेळेस व्यक्तिमत्व असतं त्यावेळेस ते काम पण खूप सुंदर होतं. आणि आजचं वाक्य असं आहे की जे संबंध आहे, जे आत्ता माझ्या भोवती, माझ्याबरोबर, माझ्या संपर्कात ज्या व्यक्ती आहेत, ज्या एनर्जी आहेत, तर माझ्या या शबा स्वभावामुळे शांततेत कुठलेही निर्णय घेताना शांत, चल ही गोष्ट घडली ठीक आहे, आत्ता ही चूक झाली, चल पुढे मात्र असं नको करू, असं एकदम शांततेत, तिथे खूप बॉसगिरी किंवा खूप वर्चस्व नाही, खूप अधिकारपणा नाही, प्रेमाने, आदराने, शांततेने त्यांचाही मान राखून, त्यांचाही सन्मान मान राखून ज्यावेळेस तुम्ही तिथे वावरता त्यावेळेस तुमचे ते संबंधही तसेच वाग होतात, ते तुमच्याबरोबर तसेच वागतात, ती एनर्जीसुद्धा तशीच असते. हे वाक्य एक सकारात्मक ही ऊर्जा मी ब्रह्मांडामध्ये अशी सोडत असते, ती तुम्हीही आत्मसात करावी की हे जे संबंध आहेत हे माझ्या आंतरिक प्रेम आणि शांतीचे प्रतिबिंब आहेत. म्हणजे थोडक्यात माझं व्यक्तिमत्व तसं आहे, प्रेमळ आहे, आदरयुक्त, दुसऱ्यांना सन्मान देणारं, त्यांचा मान राखणारं, त्यांचा आदर करणारं, शांततेत त्यांना समजून घेणारं, काही गोष्टी त्यांना समजून सांगणारं, असं माझं व्यक्तिमत्व आहे. आणि याच माझ्या व्यक्तिमत्वामुळे हे माझे संबंध आहेत. अतिशय सुंदर वाक्य आहे. माझे संबंध माझ्या आंतरिक प्रेम आणि शांतीचे प्रतिबिंब आहेत, यावर माझा विश्वास आहे. याच्यातून दुसरी बाजू जी मी कधीच बोलत नाही, जर एखादी नकारात्मक ऊर्जा तुमच्याबरोबर असेल, मी असं म्हणत नाही तुम्ही तसे असतातच, पण कदाचित असं होऊ शकतं की जसं मी सांगितलं रिफ्लेक्ट होती ती ऊर्जा तुमच्याकडून तशी कळत नकळतपणे जर वागणूक होत असेल तुमच्या बोलण्यातून वागण्यातून, तर ती समोरून पण ऊर्जा ती तशीच येते. आपण फक्त सकारात्मक गोष्टींचाच विचार करणार आहोत. माझे सकारात्मक वाक्य, माझी सकारात्मक ऊर्जा, ते विचार तुम्ही ग्रहण करत असाल, समजून घेत असाल, ते आत्मसात करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.